तुम्हाला तिखट पुऱ्या आवडतात का? हो, कुणाला नाही आवडत. तर चला तर मग करूया खुसखुशीत आषाढ महिन्यात किंवा इतर वेळी कुठं गावाला जाण्यासाठी, प्रवासासाठी, डब्यासाठी कधीही आपण करू शकतो. तर कशा करायच्या ते बघूयात. घरातील आहे त्या साहित्यातच आपल्याला करायच्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्हाला जर व्हिडिओ खरंच आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर इथं अर्धी वाटी तांदळाचं पीठ व अर्धी वाटी बेसन घेते मी, डाळीचं पीठ आणि दोन वाट्या गव्हाचं पीठ. बेसनचं प्रमाण तुम्ही वा वाढवलं तरी चालेल. तांदळाऐवजी तुम्ही मैदाही वापरू शकता. आता दोन वाट्या गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं आहे. आता इथं सर्व पिठे चाळून घेतलीत. कोथिंबीर चिरून घेतली आहे, चार चमचे तीळ, ओवा, मीठ आणि हळद. इथं वाटणासाठी हिरव्या मिरच्या, जिरे, धने, लसूण, आलं आणि ओवा. मिरच्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता व चार चमचे तेलासाठी मोहन. तुम्हाला मऊ पुऱ्या पाहिजे असेल तर तुम्ही मोहनाचं प्रमाण थोडंसं वा वाढवू शकता आणि जर कडक हव्या असतील तर मोहन थोडंसं कमी घालायचं. आता इथं चार चमचे तेल मी गरम करून घेते कडकडीत. पिठावर हे तेल आपण घालून घ्यायचं आहे आणि सर्व पिठाला चोळून घ्यायचं आहे. पांढरे तीळ तीन चार चमचे, ओवा ओवा हातावर कुस्करून घालायचा आहे, मीठ चवीपुरतं, कोथिंबीर भरपूर घालायची आहे व हळद आणि राहिलेले तीळ घातलेत मी. ठेचा, मिरचीचा ठेचा घालायचा आहे. दहा बारा लसणाच्या कुड्या घेतल्यात, अर्धा इंच आल्याचा तुकडा, थोडेसे जिरे, ओवा आणि धने याचे वाटण करून घेतलं आहे आणि हे पण पिठात छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे.
हळद अजून थोडीशी घातली आहे मी कलरसाठी. आता इथं आपलं छान पीठ मळून झालं आहे. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही असं पीठ मळून घ्यायचं आहे व अर्धा तास असंच झाकून ठेवायचं आहे. नंतर त्याची पोळी लाटून हव्या त्या आकारात वाटीने किंवा आपण हाताने गोळे करून पुऱ्या लाटल्या तरी चालतात, पण मी असं वाटीने केलेत. आणि काही पुऱ्या ज्या फुगण्या फुगाव्या अशा वाटतात त्या हाताने केल्या, त्या थोड्याशा कडक पाहिजे होत्या मला. इथं सर्व पुऱ्या मी करून घेतल्यात. तुम्ही पाहू शकता इथं आपल्या सर्व पुऱ्या लाटून तयार झाल्यात. आता तेल कडकडीत गरम करायचं आहे व पुऱ्या तळून घ्यायच्यात. मी ह्या थोड्याशा पातळच केल्यात कारण मला जास्त फुगलेल्या नको होत्या. तुम्हाला जर फुगलेल्या पुऱ्या आवडत असतील तर तुम्ही थोड्याशा पुऱ्या जाड लाटा, छान टम्म फुगतात. पाहू शकता तुम्ही पुऱ्या मी सग दोन्ही बाजूनी मंद गॅसवर तळून घेते खरपूस होईपर्यंत. दहा बारा दिवस छान टिकतात, चहाबरोबरही छान लागतात किंवा तुम्ही नुसत्याही खाऊ शकता. अशा प्रकारे मी सर्व पुऱ्या तळून घेते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.
अशा प्रकारे आपल्या मस्त सगळ्या पुऱ्या तळून झाल्यात. पूर्ण थंड झाल्यावर हवाबंद डब्यात आपल्याला भरून ठेवायच्यात. छान कडक झाल्यात, तुम्ही पाहू शकता. थोड्याशा गरम आहेत ह्या. चवीला एकदम छान लागतात, अप्रतिम होतात. नक्की करून बघा.